नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर आपण बघू शकतात, भारत आणि श्रीलंकाच्या मध्यभागी आपल्याला लो प्रेशर एरिया तयार झालेला आहे आणि यांच्या अवतीभोवती ढगांची दाटीसुद्धा वाढलेली आहे. तर तामिळनाडू, केरळ, श्रीलंकाच्या बऱ्यापैकी भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याला येणाऱ्या दिवसात महाराष्ट्रातसुद्धा 2-1 दिवसामध्ये आपल्याला पावसाची शक्यता वाढणार. तर पुन्हा एक बंगालच्या उपसागरात साधारणपणे या ठिकाणी एक आपल्याला कमी दाब क्षेत्र तयार होणार आणि याचा साधारणपणे मार्ग आपल्या महाराष्ट्राकडे येणार. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या येणाऱ्या दिवसामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस महाराष्ट्रात सक्रिय होणार मित्रांनो. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे कोणत्या आपल्या राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक पाऊस बनवू शकतो. तर आपण बघू शकतात, तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला म्हणजे पुढच्या 2 दिवसामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा जोर अधिक असणार. या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता बनत आहे. तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार पावसाची शक्यता असणार येणाऱ्या दिवसामध्ये. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता होणार आहे. रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर बऱ्यापैकी भागात आपल्याला ढगाळ असं वातावरण दिसणार मित्रांनो. या काळामध्ये उत्तर भारतात मात्र आपल्या सॉरी उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता फार कमी असणार. क्वचित ढगाळ वातावरणासह हलक्याशा ठिकाणचे पाऊस असणार, अन्यथा उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता अधिक नाही बनत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इतकंच. रोजची रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.